बहुचर्चित रेल्वे आता बीडमध्ये दाखल होणार आहे आणि आज त्याचं उद्घाटन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवणार असून त्यांच्याबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे या देखील उपस्थित राहणार आहेत आणि बीडच्या खासदार रजनीताई पाटील, बजरंगजी सोनवणे यांचा समावेश असणार आहे. आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभेचे आमदार देखील या रेल्वेच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. बीडकरांचं चार पिढ्यांचं स्वप्न आज साकार होणार आहे आणि याच अनुषंगाने आपण पाहिलं तर रेल्वे अगदी फुलांनी सजून या रेल्वे ट्रॅकवर उभा आहे आणि याच रेल्वेला आता राज्याचे मुख्यमंत्री हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि आजपासून बीड ते अहिल्यानगर ही रेल्वे सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर काही महिन्यात बीड ते परळी हे देखील मार्ग लवकरात लवकर सुरू करण्याचं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना सक्त आदेश देऊन लवकरात लवकर रेल्वेचं काम पूर्ण करावं असे देखील सांगण्यात आलेलं आहे. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे आणि हा सुवर्ण क्षणाच्या साक्षीदार होण्यासाठी बीडकर मोठ्या संख्येने या रेल्वे स्टेशन परिसरात उपस्थित राहणार आहेत.